नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण केसांच्या समस्यावर रामबाण उपाय असणारी गुणकारी कढीपत्त्याची चटणी बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता चटणी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये चमचाभर तेल टाकून घ्यायचे. तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी एक वाटी भरून कढीपत्ता घेतला. कढीपत्ता अगोदर स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर कोरडा करून घेतलाय. आता या तेलामध्ये आपल्याला हा कढीपत्ता सतत असा चमच्याने हलवत मंद आचेवर हा कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि या कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खनिजे, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे हा कढीपत्ता आपल्या शरीरासाठी व केसांच्या समस्यावर खूप गुणकारी आहे. तर इथे बघू शकता कढीपत्ता मी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला. आता भाजलेला कढीपत्ता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेलामध्ये शेंगदाणे मिक्स करायचे आणि सतत चमच्याने हलवत शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यामध्ये सुद्धा प्रथिने आणि फायबर असल्यामुळे हे शेंगदाणेसुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. तर इथे बघू शकता शेंगदाणे मी मंद आचेवर खरपूस भाजून घेतले आहे. भाजलेले शेंगदाणे आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये पाव वाटीभर खोबरे आणि पाव वाटी तीळ टाकून घ्यायचे. तीळ आणि खोबऱ्यामध्ये तेल न टाकता आपल्याला सतत चमच्याने हलवत असे दोन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. तिळात आणि खोबऱ्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्वे, प्रथिने आणि फायबर असल्यामुळे हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. दोन मिनिटं तीळ आणि खोबरे भाजून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आणि त्यानंतर अर्धा चमचा तेल टाकायचे. तेलामध्ये आता तीळ, खोबरे, जिरे आणि लसूण मिक्स करत आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. तर तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की खोबरे, तीळ, लसूण आणि जिरे छान भाजून झाले. आता हे सगळं साहित्य प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व भाजलेले साहित्य प्लेटमध्ये काढून घेतलं. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी भाजलेले सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भाजलेले सर्व साहित्य आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे लाल मिर्च पावडर आणि एक चमचाभर मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सर चालू बंद करत आपल्याला आता ही कढीपत्त्याची चटणी रवाळ ग्राइंड करून घ्यायची आहे.
तर इथे मी आता चटणी ग्राइंड करून घेतली आहे आणि बघू शकता खूप छान अशी आपली कढीपत्त्याची चटणी ग्राइंड झाली आहे. खूप बारीक नाही आणि खूप जाडसर नाही अशी रवाळ चटणी ग्राइंड करून घ्यायची आहे. आता ग्राइंड केलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तर खूप मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे आणि ही चटणी तुम्ही एकदा बनवून एक महिनाभर वापरू शकता. कढीपत्त्याची चटणी गुणकारी आहेच, तशीच चवीला पण खूपच छान लागते. केस गळती तुम्हाला जर थांबवायची असेल तर अशी कढीपत्त्याची चटणी तुम्ही रोजच्या जेवणाच्या आहारामध्ये ठेवली तर तुमचे केस गळणे नक्कीच कमी होईल. तर माझ्या पद्धतीने अशी कढीपत्त्याची चटणी नक्की बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.